Shri Guru Shri Guru Shri Guru Shri Guru Shivaya नमः शिवाय। शिवाय नमः। शिवाय नमः। शिव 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 सच्चिदानंद। शिव शिव सच्चिदानंद। शिव जगद्गुरु
शिवाचार्य महाराज की जय.
संत शिरोमणी कन्यास्वामी महाराज की जय. श्री शिवलिंगेश्वर भगवान की जय. भवानी माता की जय.
वागर्थ विव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगत पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करू. प्रतिवर्षप्रमाणे यावर्षीही महाभगवती जगन्माता पार्वती स्वरूप शक्ती स्वरूप यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगाः तां धर्मचारिणीं शंभो प्रणमामि परां शिवा. धर्मचारिणी आहे, अशा प्रकारच्या धर्मचारिणी भगवती प्रतिवर्ष आपण या ठिकाणी घटस्थापनाच्या संदर्भ मूर्ती स्थापना करून भक्तीचा माहोल निर्माण करण्याकरता आपल्या सर्वांच्या एक प्रकारच्या प्रयास असतो. त्याचप्रमाणे हे वैभव निर्माण करण्याकरता अनेक प्रकारच्या कष्ट लागते. सहज रीतीने माहोल तयार होत नाही. भरपूर भरपूर साधना करावा लागतं.
आणि सुखाचा माहोल, भक्तीचा माहोल, श्रद्धाचा माहोल निर्माण करायला वेळ लागतं, परंतु विस्कळीत करण्याकरता वेळ लागत नाही, खर्च बी लागत नाही. लक्षात आलं का? कितीतरी मोठा साधन आहे. आज एक विशेष करून अनेक भाविक भक्त, कुठले गाव तुमचं? खपराळ. बघा, खपराळहून आलेत. हा, तर या ठिकाणी स्थापनाच्या निमित्त अनेक भक्तांना आम्ही आमंत्रित करतो, परंतु आमंत्रित व्यक्ती या ठिकाणी हे आनंद घेतात न घेतात काही सांगता येत नाही. काही भक्तांना सहज रीतीने त्या ठिकाणी प्राप्त होत आहे. तशा या खपराळ या सर्व भाविकांच्या जीवनामध्ये सद्गुरू माऊलीचा सानिध्यात सेवा करण्याचा संधी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. तर या अंतर्गत प्रथम दिवस असल्या कारणानं भरपूर वेळ होत आहे. प्रतिवर्ष हैदराबादहून नागनाथजी, अजून काय नाव यांचे, यादवजी हे परिवार प्रतिवर्ष प्रथम दिवस सेवा करण्याचा संधी त्यांना प्राप्त होते. त्याचप्रमाणे आपल्या तमलूरचे प्रतिष्ठित पूज्य वेदमूर्ती कांतो महाराजजी सतीपती परिवार के साथ प्रथम दिवस पूजा म्हणून त्यांच्या अमृत हस्ते ज्योती प्रज्वलन करून पूजा पाठ करून तुम्हाला समोर सुविधा करून देत आहे. जवळजवळ किती वर्ष झाले की 21-22 वर्षपासून अखंड पूजा त्यांनी प्रारंभ केले. तदनंतर निर्विघ्नपणे प्रतिवर्ष या ठिकाणी पूजा संपन्न होतो आणि या अंतर्गत आपल्या अंतरंग असो किंवा बहिरंगात असो. आता आपले बालाजीराव पडले, हात मोडले बालाजीचं, फ्रॅक्चर झाले हात. बघा, बाहेर पाय निसटून पडल्यानंतर हात मोडू शकतो, पाय मोडू शकतो, कंबर बी मोडू शकतो, डोकं बी फुटू शकतो, कोमात बी जाऊ शकतो. होते की नाही? निसटून पडल्यानंतर कष्ट किती होते ते पडलेले माणसालाच माहिती राहते, दुसऱ्या व्यक्तीला त्याचा दुःखाचा जाणीव होत नाही. बाहेर निसटून पडलं तर एवढा परेशानी आहे, आत निसटलं तर किती परेशानी होते तुमचा तुम्ही विचार करा. बाहेर निसटलं तरी अद्दू होणार आहे, आतून बी निसटून पडलं तर अद्दू होणार आहे. लक्षात आलं का? धन गए तो कुछ भी नहीं, शरीर गए तो आधा गया. पैसा गेला तर काहीच हरकत नाही, आता येतील पैसा जातील. लक्षात आलं का? यादवरावजी विचार केले, आपा प्रतिवर्ष आमच्या दुकानाला तुम्ही पाऊल ठेवा म्हटले. प्रतिवर्ष प्रतिवर्ष तर जाणं होत शक्य नाही. 4-5 वर्षाच्या नंतर एकदा योग येतो. आणि या वर्षी अचानक आम्ही हैदराबादला जायला आणि गाठ पडायला, आता अनुष्ठानला जायचं होतं. पाऊल ठेवा पाऊल ठेवा म्हटले तर गल्ली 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 गल्लीमध्ये घेऊन गेले तिथं दुकानला. पूर भरगच्च भरून होते दुकान. म्हटलं एवढा माल कसं? आपा तुमचा आशीर्वाद असेल तर सगळं व्यवस्थित होते, परंतु तुमच्या पाऊल पडण्यासाठी आमचा तळमळ एकमेव कारण आहे. हे संपूर्ण टोटल सीझनमध्ये काय व्हावा, निरसन व्हावा, व्यापार वृद्धी व्हावा, एवढाच विचार आमचा असतो, दुसरं काहीच नाही. म्हणून सगळ्या दुकानला, 2-3 दुकान आहे मोठे मोठे, सगळे फिरून आलो होतो. आल्याबरोबर विचारलं, यादवराव काय चाललंय, कसं आहे? आप्पा तुमच्या आशीर्वादानं कधीही एवढा व्यापार झाला नाही, एवढा व्यापार या वर्षी झालेला आहे. काही शिल्लक ठेवले की नाही म्हणलं? हा, थोडं शिल्लक राहणारच आहे, परंतु 10% 90% तर आमचं काम तमाम झाले. आणि अशा प्रकारचे त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद बघून आम्हाला सुद्धा फार आनंद वाटला. देवीचा सेवा करण्याचा शक्ती, या ठिकाणी गुरुमाऊलीचा सेवा करण्याचा जो शक्ती आणि प्रबळ असेल तर आपण सेवा करू शकतो.
निर्बल व्यक्ती सेवा करू शकत नाही, सबल असलं तर भरपूर सेवा होते. त्या प्रकारे मा भगवती त्यांच्यावर कृपा केले म्हणून आज आनंदपूर्वक या ठिकाणी वैभवाच्या पूजा या ठिकाणी पार पडलेल्या आहे. त्याचप्रमाणे कांतो महाराजजी सतीपती के साथ फार आनंद वाटला यावर्षी. महाराजजी आम्हाला माताजींना गुरुमाऊलीच्या सेवेमध्ये तत्पर होण्यासाठी कपिलाधारपर्यंत पाठवून दिले. लक्षात आलं का? तर अशा प्रकारच्या सकाश ज्यावेळी व्यक्तीला वेळोवेळ प्राप्ती होत असेल तर कधीही संसारामध्ये तेवढा आनंद ते लुटत नाही. सद्गुरूचा सानिध्यामध्ये ते आनंद लुटू शकतात. त्याचप्रमाणे माताजी फार आनंद व्यक्त केलेले आहे. आणि तसेच या नवरात्रीचा उत्सवामध्ये अनेक पदाधिकारी, सेवा करणारे मेंबर भरपूर भरपूर या ठिकाणी तन मन धन सेवा करत आहे. असं वाटतं कामा नाही दोघांचा स्तुती होऊ लागला, आमचं होते की नाही असं म्हणून बी विचार करू नका. कारण दर दिवस प्रत्येक व्यक्तींच्या या ठिकाणी सेवा लाभणार आहे. 2-3 2-3 सद्भक्तांच्या आरती वगैरे साजरी होणार या ठिकाणी होणार आहे. किती प्रसन्न वातावरण बघा. मातांना मुखमंडल पाहिल्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या एक मनामध्ये एक प्रकारच्या भक्ती निर्माण होण्याचा एक वातावरण या ठिकाणी निर्माण झालेले आहे. प्रथम दिवस असल्यामुळं माता मंडळी कमी आहे तरी, आणि पाऊस बी वरच्या वरी पडत आहे. तर या मंगलमय प्रसंगी संगीत साथ देण्यासाठी मारुतीरावजी यन्नावर, खंडेरावजी, रघुवीरजी, तोरण शिवलिंगरावजी, अजून आपले गंगाधर, गंगाधरच आहे ना त्याचे नाव, उभा टाकून बोललेले, आता उडी मारलेले. तर अजून एक माता बसले तुमच्या ताळावर भरपूर भरपूर बसूनच नाचत होते ते माई. कोणतं गाव? टिपराळचंच आहे की खपराळचंच? हां, एक देवी माताला घेऊन आले ते सोबत. लक्षात आलं का? आज दुर्गा बसणार आहे म्हणून सोबत एक दुर्गाला बी घेऊन आले ते संघ. त्याप्रमाणे या ठिकाणी बघा, यत्र पूज्यन्ते नारी, ज्या घरामध्ये नारीचा पूजा पाठ होत असतो, त्यांच्या गुणगान होत असतो, त्यांच्या सेवा होत असतो, त्या ठिकाणी सुखाला हुडकायचं गरज नाही, त्या ठिकाणी सुख ऑटोमॅटिक नांदत राहते.
तिथं त्या नारीला दुःख देऊन या ठिकाणी देवीचा पूजा केल्यानंतर त्या घरामध्ये कधी सुख मिळणार नाही. तुम्हाला वाटत असेल आम्ही एवढा आरती केलो, एवढा पूजा केलो, एवढा अन्नदान केलो, परंतु आम्हाला शांतीच नाही. घरातला लक्ष्मीच समाधान नसेल आणि न बोलणारे लक्ष्मीला किती तुम्ही तारीफ केलं तर काय होणार आहे, किती गुणगान केलं तर काय होणार आहे. म्हणून घरी असणारे जे माता आहे, मातृशक्ती आहे, लहान असो किंवा महान असो, त्यांच्या नारी म्हटलं तर नारीचा पूजा होणं बी फार महत्वाचं आहे. म्हणून भरपूर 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 सण या माताच्या नावानंच जास्त होत असते. लक्षात आलं का? भरपूर सण बघा तुम्ही, माताचाच पंचमी त्यांचाच पूजा आहे, दिवाळी त्यांचाच पूजा आहे आणि दसरा त्यांच्याच पूजा आहे, बरेचसे त्यांच्याच पूजा असते. नारीला सोडून दुसरा पूजा या ठिकाणी वैभव त्या ठिकाणी दिसत नाही. म्हणून मातृशक्ती महान शक्ती आहे. त्याकरता घरात असलेले नारीचं प्रथम पूजा आहे, द्वितीय पूजा मूर्तीची आहे. म्हणून मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, देवदेवो. चौथा नंबर आहे देव. पहिला नंबर तुमच्या स्वतःचा जन्म दिलेले आई आहे, दुसरा नंबर वडील आहे, तिसरा नंबर गुरु आहे, चौथा नंबर देव आहे. आम्ही हे तीनू सोडून दिलो आणि त्या देवालाच पकडून घेतलो चौथा नंबरलाच. ते चौथा नंबरचा देव म्हणतो, पहिला पहिला तुम्ही तिथं प्रसन्न करून इथं माझं जवळ आहे तरच तुला फळ मिळते. तयाचे प्रसाद शिवसांब भेटे. कोणाचे प्रसाद? गुरुचे प्रसाद, आईचा प्रसाद, वडिलांचा प्रसाद. हा, आपण लारीवर बी पाहत राहतो बघा, आई तुझा आशीर्वाद, वडील तुझा आशीर्वाद, गुरु तुझा आशीर्वाद. म्हणून ह्या तिघांचा आशीर्वाद भेटल्याशिवाय भगवंत प्रसन्न होणार नाही. त्याकरता असा हा प्रसन्न वातावरण निर्माण करण्याचा शक्ती तुम्हा सगळ्यांच्या जीवनामध्ये प्राप्ती हो. आणि या कार्यक्रमाच्या अंतर्गत दिगंबर पाटील माऊलीकर या सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी ते घेऊन आलेले आहे, तर त्यांचेही सुद्धा मनोकामना माता पूर्ण करो एवढा अपेक्षा व्यक्त करून वेळाच्या अभावी जास्त न सांगता आणि प्रत्येक दिवस आरतीच्या वेळेला सर्व भाविक भक्त उपस्थित राहून या कार्यक्रमाचा शोभा वाढवावं आणि आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावे एवढा अपेक्षा व्यक्त करून आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्ष महोदय वेळोवेळ वेळोवेळ आम्हाला फोन करून माऊली या ठिकाणी तुम्ही राहणं जरुरी आहे आणि स्थापनाच्या वेळेला अति आवश्यक आहे असं म्हणून त्यांनी सांगितलं. आज 7-8 गाव फिरून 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 आपल्यापर्यंत आम्ही येऊन पोहोचलेले आहे. तरी वेळाच्या आत तुम्ही बोलायच्या अगोदरच या ठिकाणी आम्ही येऊन उपस्थित या ठिकाणी झालेले आहोत. त्याकरता असंच सेवा करण्याचा सद्बुद्धी गुरुमाऊलीचा आशीर्वाद तुम्हाला असो. सांब जय नमः पार्वते, हर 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 हर. जय भवानी माता की.